महाराष्ट्र राज्याचा बारावीचा निकाल आज जाहीर करण्यात आला. यंदा बारावीचा निकाल 93.37% लागलाय. यंदाही निकालात कोकण विभागानं बाजी मारली आहे. 91.51% निकालासह कोकण विभाग अव्वल ठरलाय, तर 91.95%सह मुंबई विभाग तळाशी आहे. यंदाही बारावीच्या निकालात मुलींनी बाजी मारली आहे. 95.44% मुली उत्तीर्ण झाल्या, तर मुलांच्या निकालाची टक्केवारी 91.60% आहे. यंदाच्या निकालात पुन्हा एकदा कोकण विभाग अव्वल ठरला आहे, तर मुंबई निकालात सर्वात कमी आहे. कोकण विभागाचा निकाल 9751 97.51% तर मुंबईचा निकाल 91.95% लागला आहे. यंदाही बारावीच्या निकालामध्ये मुलांपेक्षा मुली अग्रेसर आहेत. यावर्षी 95.44% मुली उत्तीर्ण झाल्यात, तर उत्तीर्ण होणाऱ्या मुलांचं प्रमाण 91.60% आहे. म्हणजे परीक्षा देणाऱ्या मुलांपेक्षा 3.84% मुली उत्तीर्ण झाल्यात. छत्रपती संभाजीनगरच्या लेकीला 100%. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या मुलीला बारावीच्या परीक्षेत 100% गुण मिळालेत. रेणुका बोरमणीकर असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. देवगिरी महाविद्यालयात ती शिक्षण घेते, तर राज्यातील 8782 मुलांना 90% गुण मिळालेत, अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली. संभाजीनगर प्रतिनिधी, मराठी S News.
दबाव येतील, पण अगदी 100 पैकी 100 नव्हतं वाटलं. ऑनेस्टली खूप छान वाटतंय. मी लास्टचे 2 महिने फुल फ्लेज अभ्यास केला. त्याच्या आधी माझ्या टुर्नामेंट्स वगैरे असायच्या, त्यामुळे माझा एवढा अभ्यास नाही व्हायचा. पण लास्टचे 2 महिने मी पेपर्स देत राहिले आणि त्याच्यामुळे माझा अभ्यास झाला आणि मी रोज टार्गेट ठेवायची की या सब्जेक्टचं आज एवढं संपवायचं आहे आणि हे संपवूनच असा मी डिवाइड केलं बेसिकली जेवढं होतं पोर्शन.